You're watching Ahmednagar City Channel.
आज माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ जी प्रचार फेरी सावेडी परिसरातील प्रभाग क्रमांक 6 व प्रभाग क्रमांक 8 या परिसरातून निघाली असून हिला एक उत्स्फूर्त प्रतिसाद या परिसरातील सर्व नागरिकांचा लाभत आहे व या ठिकाणी संग्राम भैया जगताप हे आता पुन्हा हॅट्रिककडे वाटचाल करणार आहेत. ही हॅट्रिक ही पूर्णपणे भारतीय जनता पार्टी सर्वतोपरी या ठिकाणी त्यांच्याबरोबर उतरली असून सर्व जनता व हितचिंतक मित्रपरिवार व सर्व मतदार हे मान्य संग्राम भैया जगताप यांच्या पाठीशी असून त्यांनी आता विधिमंडळावर हॅट्रिकच्या रूपाने या शहराचा ध्वज असाच फडकवत ठेवावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांनी या शहरासाठी जे काही मोठे योगदान दिलेले आहे व विकासात्मक कामे व विकास पुरुष म्हणून त्यांची जी गणना या शहरामध्ये होत आहे त्याचा एक नावलौकिक हा पूर्ण महाराष्ट्रभर या विधिमंडळामध्ये गाजल्याशिवाय आता राहणार नाही व संग्राम भैया जगताप हे पुन्हा विकास पुरुषाची हॅट्रिक करतील.
नमस्ते, मैं एडवोकेट गीता राहिंस इस गोरडे मळे से अभी अभी जस्ट संग्राम भैया जी की रैली यहाँ से निकली है और संग्राम भैया जी के जितने भी कौतुक किया जाए, जितनी भी तारीफ की जाए उतनी कम है. बहुत कुछ उन्होंने किया है नगर के लिए और आने वाले भविष्य के लिए भी बहुत कुछ करेंगे, इसलिए उनकी हैट्रिक करा के उनको जिता के बहुमत दे और अपना कीमती वोट दे उनको, और हो सके तो जीतने के बाद वो मंत्री पद बने, ये सबकी दुआएं उनके साथ लगी रहे हमेशा. और आपका बहुमत वोट दे के उनको बहुत बहुत सारे संख्या के साथ वोट्स के साथ उनको जिताने की कृपा करें, ये हमारी आपसे विनंती है सबसे.
आपल्या दक्षिण विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांची प्रभाग 8मधून फेरी निघाली आहे. तरी आज गुरुनानक जयंतीनिमित्त त्यांनी तिथं दर्शन बी घेतलेलं आहे आणि या भागातील सर्व लोकांचा उत्स्फूर्त चांगला प्रतिसाद आहे की त्यांची जी 10 वर्षाची कामाची पावती आहे, ह्या कामाच्या पावतीवर त्यांना कोणाला विनंती करण्याची गरज नाही, पण लोकांची जी इतकी मागणी आहे की त्यांनी हॅट्रिक करावी. आणि आत्ता आपण नगर शहर पाहिलं, पूर्वीचं पाहिलं, आत्ताचं पाहिलं, आत्तापर्यंतचा इतिहास आहे की नगरमध्येच नाही महाराष्ट्रात कुठल्याही आमदाराने 200-300 कोटी रुपये निधी कधी आणला नाही, कधी ऐकायला पण भेटला नाही. तर त्यांच्या माध्यमातून नगर 100% बदल लोकांनी आत्तापर्यंत तो विश्वास त्यांच्यावर टाकला, त्यांनी तो सार्थक केला आणि आत्ता पण टाकावा. आत्ता निवडून आले तर 100% मंत्री होणारच आहेत. आणि मंत्री झाल्यावर आपले जे लहान मुलं किंवा जे यंग मुलं पुन्हा मुंबईला लोकं म्हणतात शिकायला जातात, तर ती जायची गरज पडणार नाही, कारण त्यांनी आता MIDC 600 acre जागा ॲक्वायर केलेली आहे.
त्याचं काम बी त्या माध्यमातून चालू केलेलं आहे. हे आचारसंहिता संपली का MIDCचं काम चालू होईल, लोकांच्या हाताला काम मिळेल, उद्योगधंदा वाढेल आणि असा व्हिजन असणारा आमदार की खरंच हे नगरवासियांचं नशीब आहे की त्यांना असा हा हिरा लाभला. तर नगरवासियांना माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी याचा फायदा घ्यावा आणि त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावा, हीच आपल्यातर्फे मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
नानक देव की जय. आज गुरुनानक जयंती उत्सवानिमित्त आज संग्राम भैया जगताप यांनी भुतकरवाडीत रॅली काढली होती आणि आज मंदिरात दर्शन घेऊन त्यांनी रॅलीची सुरुवात केली. आज गुरुनानक जयंती उत्सव इथं आज धूमधडाक्यात साजरा केला जातो आणि आपले संग्राम भैया जगताप यांनी इथं आज येऊन दर्शन घेतले आणि प्रचाराची सुरुवात केली. बोल गुरुनानक देव की जय.
गुरु नानक जयंती के निमित्त संग्राम भैया यहाँ पे आए थे। उन्होंने यहाँ से रैली की शुरुआत की। उनका बहुत अच्छी तरीके से स्वागत हुआ, सत्कार हुआ। यहाँ मंदिर के तरफ से बहुत अच्छे से उनका सब शुरुआत हुई आज अच्छे से, और संग्राम भैया के साथ है हम हमेशा।
या सर्व निवडणुकीच्या प्रचाराच्या धामधुमीमध्ये पाहायला मिळतो. आणि त्याचं मुख्य कारण आहे की एक चांगल्या प्रकारची एक भरीव विकास कामं आणि एक लोकसंपर्क हा असल्या कारणानंच या ठिकाणी आपल्याला नागरिकांचा एक उत्स्फूर्त प्रतिसाद, अगदी लहान मुलांपासून तर अगदी ज्येष्ठ नागरिकांपर्यंत हा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतो. लोक उत्स्फूर्तपणे प्रत्येक रॅलीमध्ये सहभागी होतात, स्वागताला त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि त्यामुळे त्याचं कामच फक्त की विकासात्मक काम हे शहरामध्ये आज भरीव विकासात्मक काम असल्यामुळं आज लोकांचा एक नागरिकांचा एक मोठा पाठिंबा या ठिकाणी पाहायला मिळतो.
लाडकी बहिणी देखील मोठ्या प्रमाणात आपल्या प्रचारामध्ये.
नाही, योजना तर शासनाच्या महायुती सरकारच्या माध्यमातून मागच्या काही काळामध्ये अनेक योजना या अगदी शहरामध्ये जशी लाडकी बहीण योजना आहे तर तशा युवकांच्या शिक्षणाकरता आहेत, युवतींच्या लोककल्याणाकरता आहेत, ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या शेतीच्या व्यवसायाच्या निगडीत असणाऱ्या समस्यांच्या बाबतीत योजना आहेत आणि त्याच्यामुळं लोकांचा एक चांगला विश्वास ह्या महायुती सरकारच्या बाबतीमध्ये निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे लोकांचा मोठा पाठिंबा या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसंच नगर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळत आहे.
यावेळेला प्रचारामध्ये कुठंतरी सभा काही दिसत नाहीये, म्हणजे मोठ्या स्टार प्रचारक असेल किंवा काय, म्हणजे काय मागचं कारण?
नाही, असं सभेच्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं तर आता नेते मंडळींना वेळ फार कमी असतो आणि त्याच्यामध्ये आम्ही असं सभेवर कधी याच्यापूर्वी देखील भर दिलेला नाही आणि होम टू होम प्रचार याच्यामध्ये आम्ही प्रामुख्याने प्राधान्य दिलं, लोकांना भेटणं, लोकांच्या गाठीभेटी घेणं आणि नेते मंडळीचे देखील खरं तर त्या टायमिंग हे जुळणं थोडं कठीण असतं, कारण प्रत्येक ठिकाणी जाणं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाणं, प्रत्येक मतदारसंघामध्ये जाणं, काही काही लोकांची मागणी असते की जिथं काही काही मतदारसंघामध्ये 2-2 3-3 सभा घ्याव्या लागतात, अशी देखील लोकांची मागणी असते. त्यामुळे त्यांना तिथं वेळ मिळत नसल्या कारणानं हा सभेचा फार आम्ही आग्रह काही धरलेला नाही.